शनि अमावस्या साडेसातीचा त्रास होऊ नये यासाठी हे उपाय नक्कीच करा. येत्या 29 मार्चला आहे शनि अमावस्या. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनि अमावस्या असे म्हटले जाते. याच दिवशी ग्रहांची मोठी उलाढाल देखील होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनि अमावस्येला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. या दिवशी शनिदेवाची विशेष कृपा मिळवण्यासाठी पूजा केली जाते. आपल्यावरील शनिदोष जाण्यासाठी, संकटे निवारण्यासाठी शनिदेवाची पूजा करून काही विशेष असे देखील उपाय केले जातात. या दिवशी केलेले कोणतेही उपाय हे शीघ्र फलदायी ठरतात आणि यामुळे आपले अनेक समस्यांचे निवारण देखील होते. आपली आर्थिक स्थिती ही देखील सुधारण्यास मदत होते. शनिवारच्या दिवशी जर तुम्ही शनिदेवाची शांती केली तर यामुळे आपणास चांगले फळही प्राप्त होते. तर या शनिवारच्या येणाऱ्या अमावस्येला म्हणजेच शनि अमावस्येला हे उपाय नक्कीच करा. शनिदेवाची विशेष कृपा प्राप्त होण्यासाठी आम्ही तुम्हाला काही उपाय सांगत आहोत, तर हे उपाय आपण नक्कीच करा आणि शनिदेवाची विशेष कृपा दृष्टी मिळवा. नंबर 1, ब्रह्मपुराणात असे सांगितले गेलेले आहे की जी व्यक्ती शनिवारच्या दिवशी शनी अमावस्येला पिंपळाच्या झाडाला स्पर्श करते तर अशा व्यक्तीला शनिदेव हे कधीच सतावत नाहीत. तर या शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा, पूजा करा, प्रदक्षिणा करा आणि 108 वेळा ओम नमः शिवाय हा जप नक्कीच करा. नंबर 2, ज्या व्यक्तींना साडेसाती चालू आहे अथवा साडेसाती चालू होणार आहे तर अशा व्यक्तींनी लोखंडाच्या कढईमध्ये मोहरीचे तेल घेऊन त्यात आपला चेहरा बघावा आणि हे तेल गरजू व्यक्तींना दान करून द्या. शिवाय अशा व्यक्तींनी मांसाहारी भोजन सोडून द्यावे, मदिरा सोडून द्यावी. नंबर 3, शनि अमावस्येच्या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा देखील करावी. महादेवाच्या पिंडीवर एक लोटा जल अर्पण करून पंचाक्षरी मंत्र जरूर जपावा. या उपायामुळे शनिदेवाचा प्रकोप कमी होण्यास मदत होते. नंबर 4, शनि अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा करून शनिदेवाचा बीज मंत्राचा जप करावा. ओम प्राम प्रीम प्रोम सह शनैश्चराय नमः हा आहे शनिदेवाचा बीजमंत्र. तर या मंत्राची 3 माळ जप तरी करावी. नंबर 5, शनि अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा करून काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये कापूर टाकून शनिदेवाची आरती करावी. ही आरती घरामध्ये सर्वत्र ठिकाणी फिरवावी. या उपायामुळे घरातील सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होतात. नंबर 6, शनि अमावस्येच्या दिवशी शनिदेवाला निळ्या रंगाचे फूल जरूर अर्पण करावे. तसेच तिळाच्या तेलामध्ये काळ्या रंगाची वात टाकून तो दीप जरूर प्रज्वलित करावा. नंबर 7, शनि अमावस्येच्या दिवशी शनिदेवाला काळ्या रंगाचे तीळ जरूर अर्पण करावे अथवा गरजू व्यक्तींना दान करावे. असे केल्यास शनिदेवाची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. या व्यतिरिक्त जर तुमच्यावर शनिदेवाचा वाईट प्रभाव असेल तर तोही होणार नाही. नंबर 8, शनि अमावस्येच्या दिवशी सायंकाळी पिंपळाच्या झाडाकडे दीप प्रज्वलित करून त्या ठिकाणी शनिदेवाचे ध्यान करावे. नंबर 9, शनि अमावस्येच्या दिवशी शमीपत्राचे झाड लावावे आणि त्याला नित्य नियमाने जल अर्पण जरूर करावे, पूजा करावे. या उपायाने आपल्या घरातील वास्तुदोष कमी होतो आणि शनिदेवाची देखील विशेष कृपा आपल्यावर राहते. नंबर 10, शनि अमावस्येच्या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन पूजा करावी, हनुमान चालिसाचे पठण करावे आणि सुंदरकांड पाठाचे देखील पठण करा. या उपायामुळे तुमची शनिपीडा दूर होईल, शनिदेवाची कृपादृष्टी तुमच्यावर राहील आणि साडेसातीचा देखील त्रास तुम्हाला होणार नाही. नित्यनियमाने हनुमान चालिसाचे पठण करावे. जमल्यास दररोज ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप अवश्य करा. हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. तर हे उपाय आजपासूनच सुरू करून द्या आणि शनिदेवाची आपल्यावर कृपादृष्टी मिळवा.